राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटीच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयामार्फत प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षकांसाठी क्षमता वृद्धी व सक्षमीकरण प्रशिक्षण टू पॉईंट झिरो कार्यक्रम आमलाड येथील विद्या गौरव विद्यालय शैक्षणिक संकुल येथे दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस अखेर पाच दिवशी आयोजित करण्यात आला होता. या पाचव्या दिवशी समारोपासाठी गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर साहेब यांनी भेट दिली व उपस्थित प्र प्रशिक्षणार्थी शिक्षक बंधू भगिनी यांना मोलाचे मार्ग मार्गदर्शन केले. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी जाधव साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. प्रशिक्षणार्थ अंतर्गत प्रत्येक सुलभक यांनी दिलेले गटकार्य व सादरीकरण यात प्रशिक्षणार्थी शिक्षक बंधू भगिनी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला व गटकार्य गटकार्य यांचे सादरीकरण केले. तसेच आर पी म्हणून मुकेश कर्णकार, मेघश्याम धनगर, दीपक शेंडे, पुंदीलाल माळी, शीतल पाडवी, ज्योती देवरे, सचिन पंचबाई, विलास मगरे, गट साधन केंद्रातील समन्वयक जयस्वाल सर, सर्व आर पी यांनी प्रशिक्षण सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आपले योगदान दिले. समारोपाचे सूत्रसंचालन सुजाता साळवे मॅडम यांनी केले, तर आभार सचिन पंचबाई यांनी मानले.
परंतु ही जी फायर आहे, या फायरमुळे आपण आजही या क्षेत्रामध्ये चांगलं काम करता. ही जी दुसरी बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की यांना मल्टीटास्किंग काम करावं लागतं. मल्टीटास्किंग, तिकडं दहावीचं पण सुपरविजन आहे, बारावीचं पण सुपरविजन आहे, इकडं अटेंडन्स पण आहे, काही रिसोर्स पर्सन आहेत. पहिली जी बॅच होती त्यांना पूर्ण वेळ होता, पूर्ण न्याय दिला. आणि रिसोर्स पर्सन यांच्या बाबतीत माझ्यापेक्षा तुम्ही जे सांगितलेलं मत आहे हे खूप महत्वाचं आहे की यांनी प्रत्येक कृती जी होती की प्रत्येक जी संकल्पना होती ती कृतीने सिद्ध केली आणि तुम्हाला समजावून सांगितलं. कुठल्याही गोष्टीचं हेच मर्म आहे की हा जो विषय आहे N E P twenty twenty हा थेरॉटिकल विषय आहे. हा थेरॉटिकल विषय चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवणे म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. हा अर्थशास्त्रासारखं होऊन गेलेला आहे. अर्थशास्त्र बारावीला गेलं तर अर्थशास्त्र जवळजवळ सगळेजण टाळतात. त्या ज्या संकल्पना आहेत त्या एकदम आपल्याला अर्थशास्त्र राज्यशास्त्र नको बाबा हे विषय असं म्हणतात बरेच जण. का की ते रटाळवाना वाटत असतं माणसाला. आणि हा पण तसाच एक रटाळवाना विषय आहे, परंतु त्या कृतीयुक्त पद्धतीने यांनी शिकवला आपल्याला. शिकवला म्हणजे मी शिकवण्यापेक्षा मी काय शिकण्यास मदत केली. आता आपण काय करतो, शिकवत नाही. शिकवतो का आपण? काय करतो, आपण विद्यार्थ्यांना शिकण्यास मदत करतो. मी आता हिटलर हे काही चांगलं उदाहरण नाही आहे आपल्या इतिहासातलं, परंतु हिटलर काही एवढा स्मार्ट पर्सनॅलिटी असलेला व्यक्ती नव्हता, असाच होता. परंतु असंच भरायचा की जगातले सर्वश्रेष्ठ तुम्हीच आहात, तुम्ही सगळीकडे विजयी होणार. तर इतकी एनर्जी भरून द्यायचं सैनिकांमध्ये, तर समोरचे सैनिक फार पूर्ण जग जिंकून टाकलं होतं त्यांनी. सिकंदराने पण तेच केलं होतं. तर अशी जी एनर्जी भरण्याचं काम आपले जे रिसोर्स पर्सन आहेत त्यांनी कृतीयुक्त पद्धतीने केलेलं. म्हणजे ही एक मेथड होती की ही वन वे मेथड नव्हती आपली शिकण्याची. ही कशी होती आपली टू वे मेथड किंवा इंटरॅक्टिव्ह मेथड, की एखाद्याने प्रश्न विचारलेला आहे तर त्या प्रश्नाचं रेडीमेड उत्तर द्यायचं असतं का? तर नाही. तर आपण काय करतो, सर हा आपण सांगा बरं कोणाला माहिती आहे याच्यावर, असं सांगितलं ना, किंवा शोधा सर गुगलवर शोधा बरं काय उत्तर मिळतं. तर आपल्याही विद्यार्थ्यांना आपल्याला हेच करायचं आहे, peer learning, group learning, subject friend, use of technology या कृती जर आपण वर्ग अध्यापनात वापरल्या तर त्याचा चांगला परिणाम आपल्याला वर्गात दिसून येईल. म्हणून तुम्ही जे शिकले इथं हे डेमो टाईपच आपल्या वर्गात राबवा, तुम्हाला सुंदर परिणाम तिथं दिसून येईल. आपलं म्हणणं मान्य करणार नाही, आपला आदर करणार नाही असे मुलं आहेत. त्याचबरोबर यांची गतिशीलता जितकी आहे त्यांना जर तेवढा फीड मिळालं नाही, त्यांना जर तेवढं खाद्य मिळालं नाही तर त्या वेगळ्या दिशेला सुद्धा चालत.